दोन हजार एकोणीसची पुनरावृत्ती करत वंचितचा एकला चलो रेचा नारा, प्रकाश आंबेडकर यांच्या वक्तव्यानंतर चर्चांना उधाण. वंचित बहुजन आघाडीची महाविकास आघाडीसोबत अजूनपर्यंत युती पूर्ण झालेली नाहीये, तेव्हा इतर पक्षांकडून पक्ष बैठक किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमाला बोलवत असतील किंवा त्या बैठकी कार्यक्रमामध्ये उपस्थित राहू नये. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर किंवा पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांची सूचना येईपर्यंत कोणी सहभागी होऊ नये, अशा सूचना प्रकाश आंबेडकर यांनी वंचितच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे प्रकाश आंबेडकर पुन्हा एकदा स्वबळावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. महाविकास आघाडीतील जागा वाटपाबाबत तिढा अद्याप कायम असताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी दिलेल्या प्रस्तावावर अद्याप निर्णय झालेला नाही. असं असताना वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी महाराष्ट्रभरात सभांचा धडाका लावलेला आहे. मार्चच्या पहिल्याच आठवड्यात पंधरवड्यात प्रकाश आंबेडकरांच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये पाच सभा होणार असून या सभांकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पक्षाची मोर्चे बांधणीला देखील सुरुवात केली असून संभाव्य उमेदवारांचं नाव जाहीर करण्यास सुरुवात केलेली आहे. आंबेडकरांनी स्वतः अकोल्यात स्वतःची उमेदवारी जाहीर केली, तर वर्ध्यातून प्राध्यापक राजेंद्र साळुंके, SANGLI तून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केले.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाहीत आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.